सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच Assistant Town Planner या परीक्षेसाठी तयारी करत असाल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सुरू होतंय Infinity Engineering Academy. अधिक माहितीसाठी सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा किंवा शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर या क्रमांकावर संपर्क करा.
Please may I come sir?
Yes.
May I sit?
नाही, अगोदर विश करा ना.
Sorry, good afternoon sir.
Good afternoon. का घाबरलाय का तुम्ही?
नाही नाही.
मग अगोदर तुम्ही डायरेक्ट मे I sit फार कॉन्फिडंटली विचारलं तसं बसा आणि बसल्यानंतर Very good.
Thank you sir.
तर घाबरल्यामुळं तुम्ही सुरुवातीला एकदम डायरेक्ट मे I sit म्हणलं की मग त्याची इम्प्रेशन. आता याला फार किंमत का नाही, पण तरीसुद्धा एटिकेट्स अँड मॅनर्स, बरोबर, ह्या थोड्याशा असल्या पाहिजेत आपल्याकडं.
हां.
इंटरव्ह्यू घेण्याचा पर्पज काय हो? मेन इंटरव्ह्यू घेण्याचं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतंय की तुम्ही हे उत्तर देऊ शकताय म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारला. मेन इंटरव्ह्यू देण्याचं पर्पज काय? एम पी एस सी का उद्योग करते हे? आता तुमचे मार्क चांगले आहेत, बरोबर, मग परत इंटरव्ह्यू घ्यायची गरज काय?
तुम्ही तिथलं प्रेशर तुम्ही तिथलं प्रेशर तुम्ही तिथलं प्रेशर, पिअर प्रेशर जे असेल डिपार्टमेंटमध्ये ते तुम्ही घेऊ म्हणजे घेऊ शकता का?
आवाजाची पट्टी मोठी पाहिजे, हातवारे करत बोला. हां,
स्ट्रेस वगैरे. पुन्हा तुम्ही कम्युनिकेशन नीट करू शकता का? हा जॉब आता पब्लिकशी रिलेटेड आहे.
व्हेरी गुड. तुम्ही अजूनही आवाज दाबलेला आहे तुमच्या पर्सनॅलिटीला सारखा.
थोडा, हां, माझा आवाज थोडासा बसला आहे सर आता.
बरं, हां. नंतर फिजिकसारखा तुमचं जे फिजिक आहे ना, हां, तर ते जाणवत नाही, तर तुम्ही तो प्रेस केला असू द्या, जर असेल ते खरं कारण असेल ना, पण तिथं आवाजाची पट्टी आत्ता आहे त्याच्या जवळजवळ साधारणतः वन पॉईंट थ्री टाइम्स पाहिजे.
हां, माझा आवाज मोठा आहे. हां. नाही, थोडासा बसला. हां, नाही नाही, खरं. ओके, मी ट्राय करते वाढवायला.
हां हां, व्हेरी गुड. हां, बोला.
पिअर प्रेशर तुम्ही कसं मेंटेन करता ते, कम्युनिकेशन तुमचं स्किल कसं आहे, पब्लिकचे प्रॉब्लेम्स तुम्ही सॉल्व करू शकता की नाही, आणि तुम्ही पॉलिटिकल प्रेशर वगैरे आलं तर तुम्ही ते कसं हँडल करता, तुमच्या म्हणजे तुमच्या ते पॉलिटिकल प्रेशर आलं मग तुमचे निर्णय तुम्ही बदलताय की नाही, तुम्ही तुमच्या निर्णयावर किती स्टेबल आहात, हां, किती स्टेबल आहात, तुमचं डेडिकेशन किती आहे.
बरोबर बरोबर, व्हेरी गुड. निर्णयांची धरसोड. हां, व्हेरी गुड. मग ते झालं मेन इंटरव्ह्यूचं.
हां.
मग मॉकचं काय संबंध आहे? मग ह्यांनी कशाला मॉक आहे? हे इन्फिनिटीवाल्यांना काही उद्योग नाही का? मॉकचं पर्पज काय?
जसं आता मी आल्यानंतर गुड आफ्टरनून बोलायला सर विसरले, ही चूक माझी तिथे होऊ नये.
हां हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. म्हणजे इथं उणिवा जाणवतात म्हणून यांनी हे काय केलं आहे, mock interview, की तुमच्यात कॅन्डिडेटमध्ये मेन इंटरव्ह्यू फेस करण्याच्या अगोदर कमतरता, उणिवा, त्याच्या काही लॅकुनाज आहेत का, लक्षात आलं?
मॉक घेतली.
ते आता तुम्हाला हे जाणवलं, आता तिथं तुमच्या पक्क लक्षात राहील.
हां. नाही, <chuckles> चुकून पण नाही होणार.
नाही नाही, ते चुकूनच झालं आहे, तुम्ही काही इंटेन्शन आमचा इन्सल्ट करायचं म्हणून केलेलं नाही, पण ते राहिलं.
हां.
तर तसे काही किंवा आणखीन तुम्हाला सब्जेक्टमध्ये विचारतील सर, काही सर सब्जेक्टमध्ये विचारतील, कॉमन जनरल नॉलेजमध्ये विचारतील, बरोबर, हॉबीवर विचारतील.
आता तुमचा परिचय खणखणी शब्दात करून द्या.
सर, मी नाव सांगू?
परिचयामध्ये हां नाव सांगा, इथं तिथं सांगायचं नाही.
ओके.
एक परिचयामध्ये मुद्दाम सांगतोय सगळ्या कॅन्डिडेटला तिथं सांगावं म्हणून तुम्ही. एक, कुठून आलात.
हं.
नंबर दोन, कौटुंबिक परिस्थिती काय आहे.
अ,
नंबर दोन दुसरा पॅरामीटर. नंबर तीन, तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, बरोबर. नंबर चार, तुमचा हॉबी स्पेशल असेल काही. आणि नंबर पाच, आत्तापर्यंतच्या आयुष्यात तुमच्या काही अचिव्हमेंट्स आहेत का चांगल्या प्रकारच्या, तुम्हाला भावलेल्या आणि समाजानं ॲप्रिशिएट केलेल्या.
ओके. अ, सर, माझं नाव शिवानी संतोष वाटेगावकर.
खणखणी शब्दात सांगा आता.
मी उरण इस्लामपूर हे ते इथून आलेले आहे. माझं मूळ गाव बोरगाव आहे. अ, माझ्या घरातले माझे पप्पा जॉब करतात, एम एस सी बीमध्ये डेप्युटी मॅनेजर आहेत. माझ्या फॅमिलीमध्ये चार अ, सदस्य आहेत. आई, वडील, मी आणि माझी छोटी बहीण.
Very good.
अ, माझी मम्मीसुद्धा सहकारी अधिकारी आहे, श्रेणी दोन, सहाय्यक निबंधकमध्ये.
बरं,
आणि अ, माझं दहावीपर्यंत शिक्षण उरण इस्लामपूर इथून झालेलं आहे. दहावीला मला शहाऐंशी पॉईंट चाळीस टक्के आहेत. अ, पुन्हा बारावी, अकरावी बारावी माझी
कुठल्या जिल्ह्यात आहे कोणास ठाऊक? उरण इस्लाम.
सॉरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हं, तालुका हां, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तेही सांगायला पाहिजे थोडंसं. हां हां पुढं. हां,
पुन्हा माझं अकरावी बारावी पण अ, हे इस्लामपूरमधूनच झालं आहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मला बारावीला एकोणऐंशी पॉईंट ऐंशी टक्के आहेत. आणि बी टेक सिव्हिल इंजिनिअरिंग माझं पुण्यातून झालेलं आहे, Vishwakarma institute of information technology. मला बी टेकला nine point four C G P आहे. आणि मला मी तायकांदो प्लेअर, हॉबी माझी तायकांदो प्लेअर आहे. आणि अ, हे हां, तायकांदोला मी झोनल स्टेट खेळली असोसिएशनमधून.
व्हेरी गुड. तिथं काही केलं आहे का तुम्ही काही सर? हां, व्हेरी गुड. हे सांगा बरं का मुद्दाम. हां, पुढं पुढं.
हां, सांगते.
हां,
असोसिएशनमधून स्टेट खेळली आहे. ते सर्टिफिकेट सर इथे कामी येत नाही म्हणून मी मेन्शन करू की नको असं?
नाही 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 ते तुम्ही सांगा. हां, खेळे हे सांगा.
ओके, ठीक आहे.
आता सर्टिफिकेट आणलं का तर तुम्ही नक्की केले, सर्टिफिकेट मिळवलं आहे ना, मग बिनधास्तपणे सांगा.
हां, हो.
आत्ता आणलेलं नसेल पण न्या शक्यतो, नसेल तर मग सांगा की मी आणलेलं नाही.
हां. ठीक आहे, चालेल. ओके. अ, मी अ, हे स्टेट खेळली आहे तायकांदोमधून आणि मी शाळेमध्ये लीडर होते ग्रुपचे, ग्रीन हाऊस लीडर. हे माझे अचिव्हमेंट्स.
आणि व्हेरी गुड सर, विषयावर विषय.
येस. जिल्हा सांगली, तालुका वाळवा आणि गाव उरण इस्लामपूर.
सांगली, वाळवा. हां, उरण इस्लामपूर. म्हणजे मी लहानाची मोठी उरण इस्लामपूरमध्येच झाली आहे, पण माझं मूळ गाव बोरगाव आहे.
तिथे अच्छा, बरं, बोरगाव. बोरगावचा तालुका
ता वाल वाळवा. हां.
वाळवा तालुका. वाळव्याचं इथे स्वातंत्र्य स्वातंत्र्याचा जो लढा झाला त्याच्यामध्ये योगदान सांगा वाळव्याचं.
हं.
सर सॉरी, मला माहीत नाही आहे.
ओके.
म्हणजे मी आठव आठवत आठवत नाही, म्हणजे चळवळीमध्ये होते पण एक्झॅक्ट मला ते आठवेना की काय.
हां. काही हरकत नाही. काय
दोन तीन नावं सांगा मला बघायचे त्याचे. तुम्ही तीन नावं सांगा रॅन्डम कुठली, त्यात एक ते नाव असावं.
वाळव्याच्या याच्यामध्ये
हां,
एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे म्हणजे छो चले जाओ चळवळ, भारत छोडो आंदोलन आणि स्वदेशी बहिष्कार.
बस. हं. पुन्हा पुन्हा एकदा सांगा सर, सॉरी.
हां.
स्वदेशी बहिष्कार एकोणीसशे सत्तेचाळीस स्वदेशी ना,
हां.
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 आणि
एक भारत छोडो,
चले. हां.
भारत छोडो, हां एकोणीसशे बेचाळीस चले जाओ.
चले जाओ. बेचाळीस.
सर सॉरी सर, नाही माहीत नाही मला.
बरं ठीक आहे.
ठीक आहे, काही हरकत नाही. तायक्वांदो बरोबर तुम्हाला खूप
हां, तायकांदो.
मग मग आठवत नाही असं म्हणू नका बरं का.
हां, ओके. म्हणजे मी वाचलं पण हां.
लक्षात आहे, तुम्ही आठवत नाही म्हणणार नाही तसं म्हटल्यानंतर मग आम्ही काय अर्थ घेतला की वाचलेलं आहे, म्हणून मी त्यांना सांगितले की क्लू द्या,
अच्छा, हां, हां, ठीक आहे.
हां.
आणि हे नेमकं तिथं घडतं. मुलं म्हणतात आठवत नाही, शांतपणे घ्या एकदम, नाही तर नाही येत. आत्ता आठवत नाही म्हणण्यापेक्षा मी त्याविषयी वाचलेलं नाही, संपला विषय.
Okay, thank you sir.
म्हणजे प्रतिप्रश्न येत नाही. लक्षात आलं ना? लॉजिकल हे तुम्हाला सांगितलं.
तायक्वांदो येतं तुम्हाला.
हो.
तायक्वांदोमध्ये सगळ्यात महत्त्वाचा गुण कुठला असतो खेळताना? काय काळजी घेतली पाहिजे?
सेल्फ डिफेन्स सेल्फ डिफेन्स तुमचा आणि किकिंग. पॉईंट्स किती तुम्ही घेता, कसे मिळवता. मोस्टली तायकांदो हा किकिंग आणि पंचिंगवर आहे, पण पंचिंग खूप प्र कमी प्रमाणात वापरलं जातं. मोस्टली तायकांदो किकिंग आणि नॉक नॉकआउटसुद्धा अलाउड आहे तायकांदोमध्ये.
स्पीडला स्पीडला महत्त्व आहे का त्याच्यात?
हां, स्पीडला आत्ता महत्त्व आहे, आधी नव्हतं सर, पण आत्ता खूप स्पीडला महत्त्व आहे.
Very good.
म्हणजे आता टचिंग, तुम्ही किती जोरात इम्पॅक्ट डझंट मॅटर, पण तुमचं टच आणि पॉईंट किती सेन्सरवर आहे, तर तुमचं टच झालं तरी बास आहे, मग इम्पॅक्ट नाही मॅटर करत आत्ता.
हां. अच्छा अच्छा. मग आता तुम्ही जो स्पीड जो आहे तो कसा डिवाइड करणार?
हां.
म्हणजे स्लो, मीडियम, हाय
सर ते हां, जर पुढचा खूपच खूपच स्पीडमध्ये खेळत असेल तर मीडियम स्पीड असावी आणि तुमची स्पीड खूप चांगली, म्हणजे तुमचा स्ट्रॉंग पॉईंट जर आपला डिफेन्स अटॅकिंग असेल तर स्पीड खूप जास्त असावी.
कॅटेगराईज करायचं म्हटलं तर आपण. तर आता हा जो तायक्वांदोचा जो स्पीड जो अभिप्रेत धरताय तुम्ही की मीडियम असला पाहिजे, तर तो शहर नियोजन करत असताना ॲज अन ATP म्हणून तुम्ही तो कसा विचारात घेणार?
हं, हं. ओके. सर आपल्याला आता फॉर एम आर टी पीमध्ये एखादं प्लॅन, रिजनल प्लॅन बनवत आहे आपण, तर त्याला प्रत्येकाला हे आहे, टाईम झोन्स आहेत, टाईम लिमिट्स आहेत की ह्या टाईम लिमिटमध्ये ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत किंवा एक्सटेन्शन्स आहेत. मग त्या झो त्या ह्याच्यातच मला ते कवर करावं लागेल. म्हणजे ते टाईम झोन्स कसे मी कंप्लीट करते हे मॅटर करतं. मग प्लॅनिंगमध्ये पण मी हेच लक्षात ठेवेन की जे काही टाईम झोन्स आहेत ते व्यवस्थित माझ्याकडून.
तुमचे ते आले पाहिजे.
हां, आले.
Very good. तुमचा विषय कुठले कुठले होते सिव्हिलला?
सिव्हिल इंजिनिअरिंग, कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी, पुन्हा building material construction, structures.
Elective?
Elective माझा सॉरी सर, मला सगळं वाट बघायला लागेल एकदा ते.
बरं, ठीक आहे, काय हरकत नाही.
हां.
आई तुमच्या डेप्युटी रजिस्ट्रार आहात,
हे असं हां, निबंधक निबंधक ऑफिसमध्ये सहकारी अधिकारी श्रेणी दोन आहे ते.
निबंधक ना? ओके. आणि व- वडील एम एस सी बीमध्ये काय आहेत?
पप्पा हे डेप्युटी मॅनेजर आहेत.
डेप्युटी,
डेप्युटी मॅनेजर.
अच्छा अच्छा, म्हणजे ह्या एच आर आहेत.
हां, एच आर आहेत, म्हणजे ह्युमन. हां.
Very good. As a planner म्हणून एम एस सी बीसाठी तुम्ही काय प्रोव्हिजन्स करणार as a planner?
As a planner जसं यू डी सी पी आरमध्ये आहे सबस्टेशन्ससाठी परमिशन देणं एम एस सी बीच्या ह्याने, म्हणजे ते अलाउड आहेत की नाही सबस्टेशन, आम्ही आम्ही नाही ते देऊ शकत Permission.
तुम्ही तुम्ही परमिशन देताय का as a planner? So as a planner I am talking.
म्हणजे एम एस जे लाईन्स आहेत जे आपल्याला वरून दिसतात ते अंडरग्राऊंड नेण्याचे प्रयत्न मी माझ्या सिटीमध्ये करेन.
As a planner म्हणून तुम्ही करणार
हां, या
आणि एम एस सी बी डिपार्टमेंटने ते त्यांच्या डिपार्टमेंट अंतर्गत त्यांनी या सुविधा देण्याचं ठरवलेलं असेल तर तुम्हाला ते आहे का तो तसं विचार करायचा?
त्यांनी जर सुविधा जर देण्याच्या ठरवल्या असतील ना तर आमची परमिशन लागत नाही सर त्यांना. म्हणजे ते फक्त आम्हाला सांगतात की आम्ही हे काम करणार आहे, तर आम्हाला त्यांना परमिशन द्यावी लागणार नाही. म्हणजे जसं की रेल्वे, रोड्स या गोष्टींमध्ये
पी एल यूसाठी एम एस सी बीची रिक्वायरमेंट ठरवायची तुम्हाला, तर ती कशी ठरवणार?
असं नाही.
ठीक.
ओके. शेवटचा प्रश्न मॅडम तुम्हाला, सांगली हे कुठल्या सांगली संस्थान होतं का की नव्हतं?
सर आधी मिरजमध्ये होतं स सांगली आणि नंतर पटवंद पटवर्धन ते आल्यानंतर मग संस्थान झालं सांगलीचं.
हां,
आधी मिरज आणि सांगली एकत्र होतं, मिरजमध्ये सांगली धरलं जायचं आणि मग सांगली.
सांगली संस्थानातील त्या काळातील एखादी सुनियोजित शहर सांगा.
सर सांगलीच.
ओके.
मॅडम, तुम्ही एम एस सी बी म्हटलंय, एम एस सी बी आहे का आत्ता अस्तित्वात?
सॉरी सर, ते मला नंतर लक्षात आलं. Mahavitaran M S C D C L.
okay, डिस्ट्रीब्युशनमध्ये आहे.
हां, डी सी एल.
बरं, मग एम एस सी बीचं ट्रायफर्केशन झालं ना दोन हजार पाचमध्ये, जनरेशन, ट्रान्समिशन आणि डिस ओके.
हां, ट्राय परफेक्शन झालं. हो, ते माझ्या नंतर लक्षात आलं, पण ते लहानपणीपासूनची सवय एकदम मी ते एम एस सी बी बोलून गेले.
बरं बरं. भ्रष्टाचाराबद्दल तुमचं काय मत आहे?
सर, मी स्वतः तरी भ्रष्टाचार नाही करणार आणि माझ्या खालचे जे कोण असतील, म्हणजे डिपार्टमेंटमध्ये माझ्या खाली जे असतील ते करणार नाहीत ह्याची काळजी मी नक्की घेईन.
बरं, तुमचे वरिष्ठ करत असतील तर तुम्ही काय करणार?
सर, मी त्यांना त्यांना नाही हे करू शकणार, म्हणजे पण मी नाही करणार किंवा ते किती कमी प्रमाणात करतील.
पण मग तुमच्या समोर भ्रष्टाचार होतोय हाही एक गुन्हाच आहे ना,
हां सर.
मग तुम्ही काय करणार?
मी त्यांना पटवून द्यायला बघेन की न करता.
बरं, ऐकत नाहीत ना, सिनियर आहेत ते.
Sorry sir.
नाही, त्याला काहीतरी एक प्रोसेस असेल ना.
सांगावे लागेल मला त्यांना, ईडीला, ईडी म्हणते, सॉरी, <laughs> कुठलं ते,
ईडीच डायरेक्ट नाही, अँटी करप्शन म्हणजे मग तुम्ही कंप्लेंट करणार त्यांची,
हां, अँटी करप्शनला. हां, पण ते
सिनियरची कंप्लेंट करणार मग.
ईडीचा किती इम्पॅक्ट झाला जन्माचा.
सर निनामी पी मत मी पत्र देईन, निनामी पत्र देईन मी ह्यांना अँटी करप्शनला.
बर बर.
मग माझ्या ऑफिसर्सना, सिनियर्सना समजणार नाही की ते मी केलं.
तुमच्या एखाद्या केलेल्या प्रोजेक्टबद्दल कुणाची काही मानसिक तयारी वेगळी असेल किंवा त्यांना पटलं नाही ते, आणि ते शंभर जणांचा मॉब घेऊन तुमच्या ऑफिसवरती आले, द दगडाने तोडफोड करायला लागलेत, तर तुम्ही काय कराल?
हं. हं. सर, असं काही झालं तर मी सी ओ सी ओ किंवा सी ई ओ जे असतील, कमिशनर ऑफिसर, म्हणजे जे माझ्या ऑफिसला हेड असतील, त्यांना आधी त्यांच्याशी बोलून एक मीटिंग नाही.
नाही नाही, तो नंतरची गोष्ट आहे ना. नाही नाही, मीटिंग वगैरे करण्याच्या मूडमध्येच नाहीत ते.
हां. ओके.
मॉब येणारा मेंटॅलिटी वेगळ्या मेंटॅलिटीचा येतो आणि तुमची जबाबदारी आहे तुमच्या ऑफिसची, तुमचे सबऑर्डिनेट्स आहेत खाली, तर अशा वेळेस तुम्ही काय कराल?
सर, मी स्वतः बाहेर जाईन आधी. माईकची व्यवस्था करून त्यांना सांगेन, तुमचं जे काही म्हणणं असेल ते आपण बोलून व्यक्त करू. म्हणजे जे काय असेल ते तुम्ही मला बोलून सांगा आणि होत असेल तर ह्या गोष्टी मी ऑब्जेक्शन्स आणि सजेशन्स घेऊन इम्प्लिमेंट करायला बघेन तुमच्यानुसार.
ते ऐकायच्या मूडमध्ये नाही आहेत, मग
सर, मी पोलीस पोलिसांना बोलू शकते अच्छा.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांची काळजी घ्याल.
हां, पोलिसांना बोल. हां.
ठीक आहे सर.
का बरं ती कर्मचाऱ्यांची काळजी घेणे तुमची जबाबदारी काय? ते
हां सर.
लॉजिक काय त्याच्या मागचं? हा प्रश्न विचारायच्या मागचं लॉजिक, यांचं इंटेन्शन काय होतं? तुम्ही तुमच्या सबऑर्डिनेटची काळजी घ्याल असं म्हटलं ना आता, का बरं तुमची जबाबदारी का ती?
हो. हां सर, मी म्हणजे मी तिथे काम करते. जे काय झालं आहे ते माझ्यामुळे, म्हणजे माझ्यामुळे मॉब आला आहे बाहेर. तर तिथे ऑफिसमध्ये की ऑफिसमध्ये जे कोण सबऑर्डिनेट असतील किंवा कोणी लोकं जे आले असतील, तर ते माझी जबाबदारी असेल की त्यांना व्यवस्थित तिथून बाहेर काढणं, कारण की जे काय झालं ते माझ्यामुळे झालं आहे असेल म्हणून.
माझ्यामुळं म्हणण्यापेक्षा तसा त्यांचा समज झाला असेल.
हां, त्यांचा समज झाला असेल.
ह्युमन टच म्हणजे त्याला ह्युमन स्किल्स म्हणतात की पहिली मी जबाबदारी कामाचे बाद, that is different thing. पण अशा सिच्युएशनमध्ये सबऑर्डिनेट्स किंवा काय असेल ते ऑफिस लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंगचे संपूर्ण प्रोटेक्ट होईल यासाठी मी पोलिसांना बोलवेल असं लक्षात आलं.
ओके. हां.
प्लॅनरकडं, टाउन प्लॅनरकडं <clears throat> हे लिडरशिप असावी लागते.
हां, काही प्रमाणात सर. जास्त नाही लागणार, पण थोड्या प्रमाणात तर लागेलच. कारण की जसं की आमच्या अंडर प्लॅनिंग असिस्टंट असू शकतो, त्यांना सांगण्यासाठी. पुन्हा हे खूप लोकांना ह्या हा ए टी पी अशी पोस्ट आहे की मला डील करताना लोकल व्यक्तींशी, म्हणजे डायरेक्ट बिल्डर, आर्किटेक्ट ह्यांच्याशी डील करायचं आहे, तर त्यांच्या पुढे
त्यात मॅनेजर असावा लागतो का त्याच्यात?
मॅनेजर, हां, मॅनेजिंग स्किल तर पाहिजेच सर.
नक्की. मग तसं लीडरशिप स्किलही पाहिजे.
हां.
तुम्ही आवाजाची पट्टी खाली का आणली लगेच?
<laughs> Sorry sir.
छान सांगितलं, परंतु आता तुम्ही वडील मॅनेजर आहेत म्हटला, बरोबर आहे की नाही?
हां, बरोबर.
मग मॅनेजर स्किल तुम्हाला आता माहिती आहेत पूर्णपणे, मग तुमच्या पदाला हे लागतील का स्किल्स? तर लागतात म्हणायचं.
हां, शंभर टक्के.
सगळेच एकमेकांना स्किल्स, सगळीकडे सगळ्यांना सगळे स्किल्स लागतात.
Okay.
Leader, organiser, manager, administrator हे सगळे स्किल एकमेकांना सिच्युएशन बेस्ड वापरावे लागतातच.
ओके.
हे हे जनरल उत्तर तयार ठेवा.
Assistant town planner म्हणजे सहाय्यक नगर रचनाकार या परीक्षेमध्ये दैदिप्यमान यश मिळवणाऱ्या Infinity Engineering Academy आणि महाराष्ट्राला रँकर देणाऱ्या पब्लिकेशन तर्फे आता इन्फिनिटी घेऊन आलेला आहे atp संच. चार विभागांमध्ये तुमचा दोन हजार बावीसचा जो रिवाईज सिलेबस आहे तो खूप छान पद्धतीने याच्यामध्ये मांडलेला आहे. जे एक्सपर्ट फॅकल्टी आहेत, जे कंटेंट डेव्हलपर आहेत आणि जे नुकतेच सिलेक्ट झाले होते दोन हजार बावीस या विद्यार्थ्यांनी रिव्ह्यू दिलेला आहे. हे एकमेव सेट आहे जो तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी एक उत्तम मार्गदर्शक ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये चार सेक्शन आहेत. सेक्शन वन मध्ये तुमचे जे काही ऍक्ट्स आहेत ते ऍक्ट्स खूप चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत. सेक्शन टू आहे, सेक्शन टू मध्ये सुद्धा आरटीआय आरटीएस सारखे ऍक्ट्स, त्याच्या व्यतिरिक्त जे बॉम्बे स्टॅम्प ऍक्ट असतील किंवा बाकीचे ऍक्ट्स असतील हे दिलेले आहेत. त्यानंतर सेक्शन थ्री मध्ये जे टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत, टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असेल, आरपी डीपी जो कोर सब्जेक्ट आहे ते असेल, हे सगळे दिलेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सेक्शन फोर तुमच्या सिलेबसनुसार मग ट्रान्सपोर्टेशन असेल, एन्व्हायरमेंटल असेल, एएसआर असेल, हे सगळं खूप छान पद्धतीने या सेटमध्ये मांडलेलं आहे. हा एक असा कॉम्प्रेशन सेट आहे जो तुमच्या स्टडीला यशापर्यंत पोहोचण्याची आम्ही खात्री देतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा सेट हवा असेल तर ड्रीम पाथ पब्लिकेशन, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे तुम्ही येऊ शकता किंवा आमच्या वेबसाईटवरनं सुद्धा हा तुम्ही ऑनलाईन घर बसल्या परचेस करू शकता. या चार बुकच्या सेटमध्ये फॉर एक्झाम्पल हा सेट थ्री आहे, ज्याच्यामध्ये technology, urbanisation, government scheme, missions, policies in India and Maharashtra, theories of planning, R P, D P, T P S, local area plan, D development charges and appeal, हे इतकं स्पेसिफिक टॉपिक्स याच्यामध्ये दिलेले आहे. आता हे टॉपिक जर मला सर्च करायचे असेल तर इंडेक्सला जायची गरज नाही. मी जर बुक्सच्या या साईडला बघितलं तर मला सहज टॉपिक मिळतील. तिथे जर मी गेलो तर त्याच्यामधलाही स्पेसिफिक स्कीम्स मला मिळतील. For example P M K Y. Okay, आता ह्या टाईपचे जे ॲडिशनल फीचर्स या बुकमध्ये दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, इथे इथे टेक्नॉलॉजीचा जी I S हा टॉपिक दिसतोय, म्हणजे मला सर्च करावं बस करत बसावं लागत नाही. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जर सुरुवात आपण बघितली तर बुक्सचे हायलाइट सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने इथे दिलेले आहेत. म्हणजे या बुक्समध्ये नवीन काय ऍड केलेलं आहे, प्रिव्हियस इयरशी रिलेटेड संबंधित काय आहे, क्यू आर कोड कुठल्या कुठल्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी दिलेले आहेत आणि रिवाईज कशा पद्धतीने केलेले आहेत, वेटेज इंडिकेटर कसे दिलेले आहेत, हे खूप छान पद्धतीने बुकच्या सुरुवातीलाच दिलेलं आहे. याच्यामध्ये जर अजून आपण आतमध्ये गेलो तर विद्यार्थी मित्रांनो, ऑथर्स नोट्समध्ये कम्प्लीट जे काही कंटेंट डेव्हलपर होते, आमचे ऑथर होते, एक्सपर्ट्स होते, त्यांनी खूप छान पद्धतीने या बुक्सला कसं वाचायचं, कसं रीड करायचं हे सुद्धा दिलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त आपल्या गिरीश सरांचा इथे मेसेज सुद्धा आहे जो तुम्हाला नक्कीच मोटिवेट करेल. विद्यार्थी मित्रांनो, इंडेक्सच्या व्यतिरिक्त बघा, आता हा टेक्नॉलॉजी टॉपिक आहे, तर टेक्नॉलॉजी टॉपिक वरती दोन हजार बावीस मध्ये किती क्वेश्चन्स आले होते, किती मार्कासाठी आले होते, हे बायफर्केशन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि असंच प्रत्येक सेक्शन मध्ये सुद्धा त्यांनी कंप्लीट तुम्हाला इनपुट दिलेला आहे. याच्यामध्ये जर आपण शेवटच्या पेजवरती जाल तर तिथे ज्या ज्या काही रिक्वायरमेंट आहेत एक्झामच्या पद्धतीने, तसं पिक्चोरियल फॉर्मॅट मधली इन्फॉर्मेशन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यश मिळवायचं असेल तर हा संच तुमच्याकडे असलाच पाहिजे.